मेन्याच्या साहाय्याने सूर्यास्त किंवा सूर्योदय बघण्यासाठी थंड विषय बसायचं असेल तर त्यांचं येणं जाणं या मेना गेटमधून व्हायचं. पण याच गेटच्या समोर समोर पालखी दरवाजा आहे. किल्ल्याची समोरची बाजू, इथून तुम्ही पाचशे ते सहाशे पायऱ्या पायी उतरलात तर किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा बघायला मिळेल. पुन्हा तिथून पंधराशे पायऱ्या चालू होतात. या दोन हजार पायऱ्या शासनाने आता बांधल्या आहेत. पूर्वी गडावर येण्याची पाऊलवाट सिंगल रस्ता होता. मग राजांची, शंभू राजांची, जिजाऊंची पालखी पायी गडावर आली, त्यांचा बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश किंवा राजमहालामध्ये प्रवेश त्या समोरच्या पालखी गेटमधून व्हायचा. ती गडाची समोरची बाजू आहे.
कोकण दिवेपर्यंत हे पूर्णपणे जावली खोरे त्यांच्या ताब्यात होता.
आता प्रत्येक राणी महाला बाहेर सगळे राणी महाल सेम आहेत, पण प्रत्येक राणी महाला असे सहा ओटे बनलेले आहेत.
त्याच्या हातात वतनदारी होती, तो प्रतापगडच्या पायथ्याशी राहायचा.
प्रत्येक गेट समोर चौथरा आहे. या चौथऱ्यांना पूर्वी दासी ओटे, ज्याला आपण आता सर्वंट्स क्वार्टर, म्हणजे राण्यांचे नोकर चाकर दास दासी महालामधलं काम झालं राण्यांचं की त्या नोकराने इथे आरामासाठी यायचं. प्रत्येक राणी महालाबाहेर त्यांच्या नोकरांची घरं बांधलेली आहेत. आणि समोर बघा उंच डोंगर दिसतो धुक्यामध्ये, त्या डोंग त्या डोंगराचं नाव गुहिरीचा डोंगर. या गडाचं मूळ नाव रायरी आणि त्या डोंगराच्या मागे येतो प्रतापगड महाबळेश्वर. आता वातावरण क्लिअर नाही म्हणून तुम्हाला तो प्रतापगड दिसणार नाहीये. प्रतापगडाच्या पायथ्यापासून रायगडाच्या उत्तरेला एक डोंगर आहे, कोकण विभाग, खालचा पूर्ण भूभाग जावली खोर आहे. जावली खोर म्हणजे पूर्वीचं घनदाट जंगल. या प्रांताचं आताच्या इतिहासकारांनी वर्णन केलंय की अस्वलाच्या केसामध्ये सोडलेली ऊस सापडेल, पण या जावली प्रांतात सोडलेला बलाढ्य हत्ती सोडला, महिना दोन महिने शोधला, कधी सापडू शकत नव्हता. सूर्याचा किरण जमिनीवरती कधी पडत नव्हतं. हे जावली खोरं आजही तसं आहे पायथ्याला. आपण आजही रायगडाला सोळा किलोमीटरची प्रदक्षिणा घालू शकतो, तेव्हा ते अनुभवायला मिळतं की जावली खोरं नेमकं कसं आहे ते. खाली पडलेले चौकोनी रूम, हे वरती पाच वाडे आहेत आणि याच्या खाली तीन आहेत आणखी. हे आठ मंत्र्यांचे आठ ऑफिस, पूर्वीचे राष्ट्रप्रधानांचे ऑफिस, म्हणजे स्वराज्याच्या तीनशे पासष्ट गडकिल्ले गावांचा कागदोपत्री व्यवहार हा इथून चालला जायचा. हंबीरराव मोहिते, अण्णाजी दत्तू, रामचंद्र त्रिंबक, निराजीराव, मोरोपंत पिंगळे, रामचंद्र निलकंठ, अनाजी पंत हे इथून कारभार बघायचे. आणि या चौकोनी सर्कल मध्ये तीन खड्डे आहेत. पहिला खड्डा बावीस फूट, दोन नंबर वीस फूट, तीन नंबरचा पंधरा फूट. ही धान्यांची कोठार आहेत. आपण कोकणात फिरताय, कोकणात तुम्ही याला कणकी किंवा पेव म्हणायचे. गडावर शेती होत नव्हती, पाय धान्यवरती आणायचं. मग कोकणामध्ये काय पिकायचं? तांदूळ, वरी, नाचणी.
चला चला रिटर्न चला.
शत्रूने गडाला वेढा मारला, दरवाजा बंद झाला.
इकडे इकडे.
मग गडावर असणाऱ्या तीन हजार रयतेला किमान तीन ते सहा महिने अन्न पुरेल एवढं स्टोरेज इथे असायचं.
सर सगळे आहेत का बघा एकदा.
हे फक्त रायगडा मर्यादित. जर स्वराज्याला संकट पडलं तर कोल्हापूरचा पन्हाळा आपण पाहिला असेल, तिथे मोठमोठे अंबारखाने आहेत, ते स्वराज्यासाठी. आणि हे फक्त या किल्ल्यापुरतं. फक्त बघताना बघून घ्या, मोबाईल चष्मा पडला तर काढता येणार नाही. मग आपण राजांचा राजवाडा बघायला आपण पुढे जाऊया.